नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
विरार मधील हत्या प्रकरणाचा २४ तासात उलगडा, पतीनेच केली पत्नीची निर्घृण हत्या. महिलेची निर्घृणपणे हत्या करून तिचे वेगळे केलेले मुंडके होळीच्या दिवशी विरार मांडवी हद्दीत एका प्रवासी बॅगेमध्ये सापडले होते. या हत्येचा मांडवी पोलीस आणि गुन्हे शाखा कक्ष ३ चे पथक समांतर तपास करीत असताना अवघ्या २४ तासांच्या आत हत्येचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले आहे. कौटुंबिक वादातूनच पतीनेच पत्नीची हत्या केली असल्याचे उघड झाले असून या प्रकरणी पतीला अटक करण्यात गुन्हे शाखा कक्ष ३ ला यश आले आहे. हरीश बरवराज हिप्परगी ( वय ४९) असे अटक आरोपी पतीचे नाव असून, उत्पला हरीश हिप्परगी ( वय ५१) असे हत्या झालेल्या पत्नीचे नाव आहे. ही महिला पश्चिम बंगालची राहणारी असून आरोपी पती हा कर्नाटक येथील राहणारा आहे. एका हॉटेलमध्ये काम करीत असताना या दोघांची ओळख होऊन १२ वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. मयत महिलेचा हा दुसरा पती असून या दोघांना एक मुलगा देखील आहे. हे दोघे प्रेमविवाहानंतर नालासोपारा पूर्व रहेमतनगर येथे रूम भाड्याने घेऊन राहत होते. लग्नानंतर या दोघांमध्ये कौटुंबिक वादातून वारंवार वादविवाद होत होते. होळीच्या दिवशी मांडवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत विरार फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पिरकुंडा दर्ग्याजवळ सडलेल्या अवस्थेत एका प्रवासी बॅगमध्ये महिलेचे धड नसलेले डोके सापडले होते. मांडवीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे, सहाय्यक पोलीस आयुक्त बजरंग देसाई, पोलीस उपायुक्त जयंत बजबळे यांनी तात्काळ घटनास्थळावर धाव घेऊन पाहणी केली असता तेथे एक डायरी सापडली होती. त्यात काही नंबर देखील मिळाले होते. त्यावरून महिलेची ओळख पटवण्यात यश आले. गुन्हे शाखा कक्ष ३ चे पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास कांबळे यांनी देखील या गुन्ह्याचा समांतर तपास केला होता. याचवेळी घटनास्थळावर या टीमला एक ज्वेलरी शॉपचे पाकिट मिळाले होते. यावरून या पाकिटाचा तपास केला असता मयत महिलेची माहिती मिळाली. यात पोलिसांना गुन्ह्याकरिता वापरलेली ॲक्टिवा देखील मिळाली. त्याच ॲक्टिवाचा धागा पकडून पोलीस पत्त्यावर पोचले असता आरोपी त्याच्या घरात सापडला. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली देत कौटुंबिक कारणावरून ही हत्या केली असल्याचे आरोपीने पोलीस तपासात सांगितले असल्याचे गुन्हे शाखेचे पोलीस आयुक्त अविनाश अंभुरे यांनी सांगितले आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.